आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अंशकालीन पदवीधरांचा प्रश्न आहे. या अंशकालीन पदवीधर लोकांच्यासाठीचा धोरण एक आम्ही जाहीर केलं होतं. त्यासाठी विभागीय आयुक्ताच्या लेवलवरती बैठकी झाल्या. काल्पनिक पदावरती या अंशकालीन पदवीधरांना सामावून घ्यावा हा निर्णय झाला. सभापती महोदय, कुठे काम अडलेलं आहे माहीत नाही, आपण त्याच्यावरती सुद्धा निर्णय घ्यावा. डाटा एंट्री ऑपरेटर आहेत सभापती महोदय, त्यासोबत होमगार्ड आहेत. या होमगार्डांना आपल्या विशिष्ट दिवसाचं काम मिळालं पाहिजे. इतके उच्च विद्याविभूषित सगळे होमगार्ड आहेत सभापती महोदय, सगळे पदवीधर आहेत, पण त्यांचं इतक्या तोटक्यात जमत नाही.
डॉक्टर Ranjeetpatil साहेब यांनी आज विधान परिषदेमध्ये हा प्रश्न प्रामुख्याने उपस्थित केला आणि सरकारला खडा जाब विचारला आणि त्यानंतर त्यांनी बरेचसे प्रश्न मांडले आणि त्याकरता पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना जिल्हा अकोलातर्फे मी अनंत साबदे डॉक्टर Ranjeetpatil साहेब यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी आमचा हा पोटापाण्याचा प्रश्न तातडीने सोडवावा याकरता सरकारला जो प्रश्न विचारला त्याकरता आम्ही त्यांचे आभारी आहोत.
Subscribe now and press the bell icon.